गणराय म्हणजे फक्त श्रद्धेचे अधिष्ठान नाही, तर समाजाला दिशा देणारा प्रेरणास्रोत आहे. वाशी सेक्टर 17 मधील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून नवसाला पावणारा महाराजा हा गेल्या 41 वर्षापासून भक्ती, सामाजिक बांधिलकी आणि पर्यावरण पूरकतेचा सुंदर संगम घडवत आला आहे. प्रत्येक वर्षी या मंडळाच्या उपक्रमातून भक्तांना फक्त गणेश दर्शन नाही, तर समाज उपयोगी संदेशही मिळतो. म्हणूनच या महाराजांचे नाव खऱ्या अर्थाने नवसाला पावणारा ठरते. वाशी सेक्टर 17 मधील नवसाला पावणारा महाराजा हा केवळ गणेश उत्सव नाही, तर गेल्या 41 वर्षापासून सुरू असलेली भक्ती, परंपरा आणि सामाजिक संदेशाची अखंड परंपरा आहे. दरवर्षी भव्य देखावे आणि नाईक कुटुंबियांच्या उपस्थितीत होणारी प्राणप्रतिष्ठा यामुळे या मंडळाचे नाव नवी मुंबईभर गाजत आहे. वाशी सेक्टर 17 मधील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचा नवसाला पावणारा महाराजा भक्तिभाव आणि धार्मिक उत्साहाच्या वातावरणात यावर्षीही विराजमान झाला आहे. आज गणरायाची प्राणप्रतिष्ठा वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते विधिवत पार पडली. या मंगलमय प्रसंगी ज्ञानेश्वर नाईक, माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, सागर नाईक तसेच युवा नेते संकल्प नाईक आणि सार्थ नाईक यांच्यासह संपूर्ण नाईक कुटुंबीय भक्तिभावाने उपस्थित होते. तिन्ही पिढ्यांपासून नाईक घराण्याला गणरायाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा मान मिळत आहे, हीच त्यांच्या श्रद्धेची खरी साक्ष ठरते. यंदा मंडळाने उभारलेला कृष्ण महलचा भव्य देखावा केवळ डोळ्याचे पारणे फेडणारा ठरत नाही, तर तो कापड आणि कागदांपासून साकारलेला पर्यावरणपूरक महल असल्याने भक्तांना गणेश दर्शनाबरोबरच सृष्टी संवर्धनाचा संदेशही देतो. यावेळी वनमंत्री गणेश नाईक म्हणाले की, गणरायाची प्राणप्रतिष्ठा करणे म्हणजे आम्हाला लाभलेला देवाचा आशीर्वाद आहे. नवसाला पावणाऱ्या महाराजांच्या चरणी आम्ही सदैव कृतज्ञ आहोत.
वाशी नगरामध्ये प्रामुख्यानं महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा गौरवलेलं आणि अतिशय शिस्तबद्ध मंडळ म्हणून ज्याचा उल्लेख केला गेला, ते संपतराव शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली गेली 41 वर्ष जो सार्वजनिक गणेशोत्सव सेक्टर 17मध्ये आयोजित करण्यात आला आहे आणि पुढे तो आयोजित करण्यात येणार आहे. एकूणच शिस्तबद्ध वातावरण, मंगलमय वातावरण आणि सर्व घटकांना आनंद देणारा परिसर, त्याच्यामुळे ह्या गणपतीच्या दर्शनाला लाखो लोक येतात आणि ही परंपरा अखंड अशीच कायम राहील. संपतराव शेवाळेंच्या तर 41 झाले, 100व्या वर्षी जर संपतराव शेवाळेंच्या नेतृत्वाखाली हा गणपतीचा उत्सव साजरा हो अशी सदिच्छा व्यक्त करतो. काय नाही, सगळ्यांना सुखी संपन्न ठेव, संकट सगळ्यांची दूर कर. केलेली शेवटी हजारो येणारे संकट परमेश्वर हात करतो, परंतु कुठून आजूबाजूने सटकून काही येतात त्याला त्याचा आपल्याला त्रास होतो, परंतु परमेश्वराचं अस्तित्व असल्यामुळेच जी काय मिळते ती आपल्याला शांतता, संपन्नता आणि म्हणून परमेश्वराचं कायम नामस्मरण करावं अशी सगळ्यांना माझी प्रार्थना आहे.
तसेच मंडळाचे अध्यक्ष संपत शेवाळे यांनी सांगितले की 41 वर्षापासून हा उत्सव भक्तिभावाने सुरू आहे. दरवर्षी वाढणारी भक्तांची उपस्थिती हीच महाराजांच्या कृपेचा आशीर्वाद आहे. भक्तिभाव, आरतीचा गजर, टाळ मृदुंगाचा निनाद आणि गणरायाच्या चरणी वाहिलेली श्रद्धा, त्यामुळे नवसाला पावणारा महाराजा हा गणेश उत्सव भक्तांसाठी खऱ्या अर्थाने आध्यात्मिक आणि धार्मिक पर्वणी ठरतो.
हे गणेशोत्सव मंडळाचं 41 वर्ष आहे. 1985 साली या गणेशोत्सवाची स्थापना झाली. या सेक्टर 17मध्ये गणेशोत्सव स्थापना करत असताना या सेक्टर 17मध्ये हा मिनी इंडिया समजला जातो. यामध्ये प्रत्येक देशाचे, प्रत्येक जिल्ह्याचे, प्रत्येक राज्याचे कुटुंब या ठिकाणी राहतात आणि हे सर्व कुटुंब एकत्रित येऊन आणि दादांच्या आशीर्वादाने 1985 साली गणेशोत्सवाची मंडळाची स्थापना झाली. मंडळाने प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातील सर्व मंदिराच्या प्रतिकृती साकारल्या होत्या, विविध तीर्थक्षेत्र साकारलेले होते, विविध प्रकारचे इतर काही देखावे सांकल्पिक देखावे उभे केलेले होते. तर यावर्षी कृष्णाचा महल, कृष्ण महल हा साकारलेला आहे. आपण पाहिला असेल की एवढा भव्य दिव्य कृष्ण महल आम्ही म्हणजे साकारलेला आहे आणि मुंबईच्या जनतेसाठी हे 24 तास खुला राहणार आहे. आणि हे साकारत असताना कृष्ण महल जवळजवळ 40 ते 45 लोक फिल्म सिटीतली या ठिकाणी कामं करत होती. तर आणि ती कामं करत असताना मला आनंद वाटतो की 41व्या वर्षामध्ये पदार्पण करताना गणेश उत्सव साजरा करताना कोणतंही या ठिकाणी काही घटना घडल्या नाही. हे विशेष या गणपतीच्या कृपेमुळे होतं. आणि हा नवसाला पावणारा महाराजा हे जनतेने नाव दिलेलं आहे. आपण पाहिलं असाल की या गणपतीला मुकुट असेल, हार असतील, दंत असतील, हात असतील, पावलं असतील, कमरपट्टा असेल, बाजूबंद असतील, तोडे असतील, गदा असेल, ह्या सर्व वस्तू भाविकांनी या गणपतीला अर्पण केलेल्या आहेत आणि म्हणून इथल्या जनतेने नवसाला पावणारा महाराजा गणपती म्हणून प्रसिद्ध झालेला आहे. मंडळ पहिल्यापासूनच पर्यावरणमुक्त आहे. या मंडळाचे देखावे करत असताना, विविध देखावे किंवा विविध तीर्थस्थळ दाखवत असताना या ठिकाणी संपूर्ण PVP मुक्त असं हे देखाव असतो. या ठिकाणी फायबरचा संपूर्ण देखाव उभा करण्यात आलेला आहे. हे पाहिलं असेल आपण की हे संपूर्ण फायबर आणि कपडा अशा ठिकाणी हा देखाव उभारलेला आहे आणि म्हणून आम्ही हे पर्यावरणमुक्त हे मंडळ आहे. त्यामध्ये 1985 सालापासून गणेश नाईक पहिल्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी येतात. मला वाटतं यावेळची म्हणजे गेले 3-4 वर्षापासून त्यांची तिसरी पिढी या गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी येते आणि म्हणून मंडळाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा किंवा येथील जनतेला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो की गणेश नायकांची तिसरी पिढी या गणपतीची स्थापना करण्यासाठी येते आणि या गणपतीची स्थापना मोठ्या उत्साहाने साजरी होते. म्हणून इथल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना, सत्रामध्ये रहिवाशांना आणि मंडळाचे जवळजवळ 300-400 यंग कार्यकर्ते जे आहेत हे खूप मेहनत घेत असतात आणि म्हणून मंडळाचं काम करत असताना मला सुद्धा अतिशय आनंद होता. पूर्वी एवढे कार्यकर्ते नव्हते, कारण 1984-85 साली हे सेक्टर 17 हा स्थापन झाला, परंतु आज या ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्ते म्हणून कुठेही त्याची मला उणीव भासत नाही. आता परवाच बघितलं असेल आगमन सोहळा, आगमन सोहळ्याला 7-8 हजार पब्लिक जवळजवळ होतं. कार्यकर्ते जवळ 400-500 कार्यकर्ते आपापल्या पद्धतीनं, मग तिथं कुठलाही कार्यकर्ता असा म्हणत नाही की मला हे काम नको ते काम नको. प्रत्येक जण आपल्या जे काम सांगेल ते कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मंडळात सुद्धा स्थापनेनंतर सुद्धा हे मंडळ मध्ये काम करत असताना कार्यकर्ते किंवा इथले रहिवासी कोणत्याही प्रकारे अगदी उत्साहाने काम करतात, म्हणून मला सुद्धा त्याचा अभिमान आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.